प्रभूची स्तुती हो. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वादित करो आणि सुरक्षित ठेव. प्रियांनो, संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे आणि या संदेशामध्ये आपण बघणार आहोत की हा जो सँटा जो आहे, जो खूप पॉप्युलर झालेला आहे, सर्व जगामध्ये पॉप्युलर झालेला आहे, हा कोण आहे? पुष्कळ लोक म्हणतात की हा सँटा नाही, हा सैतान आहे. तर त्याकडे आपण लक्ष केंद्रित करणार आहोत प्रियांनो, कारण दुःखाची गोष्ट अशी की आपण पुष्कळ सगळ्या जगातील सिटीजमध्ये आपण बघतो, जे डेकोरेशन असतं, जे लाईटनिंग असती, ह्यामध्ये जे आहे आपण येशू ख्रिस्ताला बघत नाही आहे, येशू ख्रिस्ताचं नाव आपण आपल्याला दिसत नाही आहे. ह्यामध्ये आपल्याला दिसतं, काय दिसतं आपल्याला? ह्यामध्ये आपल्याला सांता क्लॉज दिसतो, हे बाकीच्या ज्या ख्रिसमस ट्री अशा गोष्टी दिसतात, येशू ख्रिस्त आपल्याला दिसत नाही आहे. आता या ज्या गोष्टी ज्या ख्रिसमस ट्री हे सर्व कुठून आलेलं आहे? हे सर्व इजिप्शियन जे पगन जे त्यांचा धर्म आहे त्यातून या गोष्टी आलेल्या आहेत. कारण ते जे आहे ते जे पाम ट्री होतं त्या पाम ट्रीला डेकोरेशन करायचे, हीच प्रथा आलेली आहे. म्हणून तुम्ही बघा क्रिसमस ट्री जे असतात एक पिरॅमिडसारखे दिसतात ते. आपण बघणार आहोत की कोण आहे हा सँटा, कारण आज आपण येशू ख्रिस्त बघत नाहीये. जगाने काय केलेलं आहे की येशू ख्रिस्ताला ख्रिसमस सेलिब्रेशनमध्ये त्याने वगळून त्याने सांता क्लॉसला येऊन बसवलेलं आहे. म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण मोठे मोठे सांता क्लॉज बघतो, शॉपिंग मॉलमध्ये बघतो, आता आपण चर्चेसमध्ये पण सांता क्लॉज बघतो, आपण जे मिनिस्ट्रीजमध्ये आहे तिथं पण आपण सांता क्लॉज, तिथं पण आपण क्रिसमस ट्री बघतो. पण आता ह्या ज्या मिनिस्ट्री चर्चेस ज्या आहेत त्या म्हणतात आम्ही बायबलच्या अनुसार जातो. तर तुम्ही मला सांगा की पवित्र शास्त्रामध्ये सँटाबद्दल म्हटलेलं आहे काय? पवित्र शास्त्रामध्ये क्रिसमस ट्रीबद्दल म्हटलं आहे काय? पवित्र शास्त्रामध्ये म्हटलं आहे काय पंचवीस डिसेंबरला जे आहे येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला होता, ते कुठून झालेला होता, त्याबद्दल व्हिडिओ जो आहे तो ऑलरेडी बनवला, तो तुम्ही बघू श बघू शकता. पण सँटाबद्दल सांगितलेलं नाही आहे. मग का तुम्ही सँटा क्रिसमस ट्री या सर्व गोष्टी चर्चेसमध्ये आणलेल्या आहे? ही जी ह्या ज्या सर्व ज्या गोष्टी आहेत ही पगन धर्माची परंपरा आहे, तेथून या सर्व गोष्टी आलेल्या आहेत. लोकांना वाटतं की सँटा खूप क्यूट आहे, क्रिसमस ट्री क्यूट आहे, सँटा क्यूट आहे. प्रियानो, पण पुष्कळ म्हणतात की सँटा मध्ये लपलेला आहे सैतान. कारण तुम्ही लक्षात ठेवा की सँटा जे आहे हे काल्पनिक पात्र आहे. कासा व्यक्ती आहे कुठे?
असा व्यक्ती कुठेच नाही आहे. एक काल्पनिक पात्र आहे, आपण निर्माण केलेलं आहे आणि कशाहून तरी आपण ते, ते पात्र इन्स्पायर झालेलं आहे, कुठून तरी त्याचं रूप त्या पात्रामध्ये घेतलेलं आहे, ते पण आज आपण बघणार आहोत. म्हणून कृपा करून हा संदेश तुम्ही बघा. तर सांता क्लॉज अस्तित्वात नाही आहे, त्याला प्रस्तुत केलं जातं खूप क्यूट. प्रियांनो, सैतान आपल्याला सर्व गोष्टी आकर्षित करण्यासाठी ते आपल्याला क्यूट म्हणून दाखवतो, आपल्याला चांगलं वाटतं, पण जेव्हा त्यामध्ये आपण विश्वास ठेवतो, पडतो, तर ते आपलं जीवन उद्ध्वस्त करतं. आता हे सर्वांना माहिती आहे सांता खोटा खोटा आहे, काल्पनिक काल्पनिक आहे, पण का पालक लोक आपल्या मुलांना म्हणतात की सांता क्लॉज रात्री येईल, तो क्रिसमस ट्रीच्या जवळ तो गिफ्ट ठेवून जाईल, जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तर हे गिफ्ट मला मिळेल. ह्या कुठून या सर्व गोष्टी आहेत? का खोटं बोलतायत? प्रियानो, बायबल का म्हटलं आहे सैतान नेहमी खोटं बोलतो. ही सर्व जे आहे हे खोट्यावर आधारित आहे, पण ह्या व्यक्तीला कोणी ते पुढे आणलेलं आहे, एक उद्देश आहे. आता ते म्हणतात की सांता क्लॉज जो आहे तो सेंट निकोलस किंवा त्याला सेंट निक पण म्हटलं जातं, त्यातून प्रोत्साहन झालेलं एक कॅरेक्टर आहे. पण प्रियानो, आता इथं लक्षात घ्या, पण इथं लक्षात ठेवा, जे इन्सायक्लोपीडिया ब्रिटानिया काय म्हणतं की निकोलस असा असा कुठलाही व्यक्ती चौथ्या शतकामध्ये अस्तित्वात नव्हता, त्याचा कुठलाही पुरावा नाही आहे. म्हणजे निकोलस सेंट निक असा कुठलाही पुरावा नाही आहे. मायक्रोसॉफ्ट इनकर्टामध्ये पण सांगितलं की असा व्यक्तीचा कुठलाही पुरावा नाही आहे. आणि कॅथलिक चर्चने त्यांनी स्वीकारलं की सेंट निकोलस हा अस्तित्वात नाही आहे, कारण जो पोप पॉल जो सिक्स्थ होता त्यांनी काय केलं की जी सेंट निकोलसची जी फिस्ट होती ती फिस्ट कॅथलिक कॅलेंडरमध्ये त्यांनी काढून टाकली, कारण माहीत नाही आहे. तर सेंट निकोलस सेंट निक अस्तित्वात नाही आहे, सांता क्लॉज अस्तित्वात नाही आहे, तरी हे हे जे लोक आहेत हे एवढे पॉप तरी सांता क्लॉज एवढा पॉप्युलर कसा? हा लोकांना वाटतं ख्रिसमस म्हणजे सांता क्लॉज कसा आला? आता प्रियानो, एक अजून एक गोष्ट आहे की जसं आपण म्हणतो सेंट निक किंवा नेकलस, आता ऑक्सफर्ड डिक्श डिक्शनरीमध्ये सैतानाचं नाव एक सांगितलेलं आहे, त्याला म्हटलं जातं ओल्ड निक. ओल्ड निक. आता बघा, ख्रिसमस शब्दामध्ये काय, क्राइस्ट प्लस मास.
मग आपण क्राइस्ट मास का नाही म्हणत? आपण ख्रिसमस का म्हणतो? क्राइस्ट मास का नाही म्हणत? का आपण इथं उच्चार चेंज केलेला आहे? आपल्याला वाटतं की क्राइस्ट म्हणजे हा येशू ख्रिस्त, पण प्रियानो, पण आपण क्रिस का म्हणतो? हा जो आहे हा क्रिस क्रिंजल आहे. क्रिस क्रिंजल हे सांता क्लॉसचं जर्मन नाव आहे. म्हणजे तुम्हाला वाटतं की म्हणजे सैतानाचा उद्देश काय आहे की तो जो बालक जो आहे तो बालक येशू ख्रिस्त नाहीये, तो बालक आहे सांता. प्रियानो, सैतान नेहमी देवाची जी स्तुती आहे ती देवाची स्तुती चोरायला येतो. लुसिफरने का का बंड केला? कारण देवाची जी स्तुती होती, देवाची जी आराधना होती ती त्याला पाहिजे नव्हती. आणि तेच आता झालेलं आहे. सांता क्लॉसनी काय केलेलं आहे, येशू ख्रिस्ताची जी स्तुती आहे, येशू ख्रिस्ताची जे गौरव जे आहे ते चोरून घेतलेलं आहे. आणि तेच आज आपण चौकडे बघतो. मी जगात समजू शकेल, पण दुःखाची गोष्ट की चर्चेसमध्ये कुठलं पण चर्च असू दे, प्रोटेस्टंट असू दे, कॅथलिक असू दे, बॅप्टिस्ट चर्च असू दे, पेंटिकॉस्टल असू दे, कुठले मोठ्या मोठ्या मिनिस्ट्रीज असू दे, ते पण सांता क्लॉज या गोष्टीत त्याचे स्वीकार करतायत. सांता बघा, सैतान आणि सांतामध्ये किती सिमिलरिटी आहे. तो आलेला आहे तुमच्या मुलांचं जीवन उद्ध्वस्त करण्यासाठी प्रियानो. आणि आपण आपल्याला वाटतं की तो खूप कूल आहे. तो आलेला आहे की मुलांना मदत करण्यासाठी. तो काय मदत करत नाहीये, तो जीवन उद्ध्वस्त करतो. कारण हा जो सांता क्लॉज होत आहे, जो नॉर्स देवता जो आहे ओडिन, हे सगळे पेग पगन देवता पगन देवता, त्यामध्ये खूप दोघांचं साम्य आहे. ते साम्य म्हणजे की दोघांची मोठी मोठी दाढी आहे. दुसरं साम्य म्हणजे ते जास्त ते हिवाळ्यात असे बाहेर पडतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ती म्हणजे ती एकमेकांना भेट वस्तू देतात. आणि प्रियानो, तसंच आपण सांता क्लॉसला भेट वस्तूशी कनेक्ट करून सोडलेलं आहे. आणि चौथी इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे की हा जो ओडिन जो देवता आहे तो पण असा सात घोड्यांना घेऊन, म्हणजे त्याच्या रथामध्ये सात घोडे असतात आणि त्यांना घोड्यांना घेऊन तो आकाशात फिरत असतो. आणि सांता सांता पण आपण बघतो की तो सात रेंडियरला घेऊन आकाशामध्ये इकडे तिकडे फिरत असतो. भले ते सगळं खोटं आहे, काल्पनिक आहे, पण जो हा देवता जो आहे, आता हे देवता म्हणजे सैतान, त्याचं त्याच्या दोघांमध्ये खूप सिमिलर आहे. म्हणून कृपा करून जेव्हा तुम्ही सांता क्लॉज घरी ठेवता, जेव्हा सांता क्लॉज चर्चमध्ये ठेवता, तो सांभाळून असा तुम्ही कोणाला तिथे ठेवलेला आहे. आणि मुलांना तुम्ही ज्या काल्पनिक गोष्टी सांगण्याऐवजी की तो येईल आणि तो असं करेल. त्याच्यापेक्षा तुम्ही येशू ख्रिस्ताबद्दल सत्य गोष्ट सांगा, जो जिवंत देवाचा पुत्र आहे, जो देव आहे आणि तो आपल्या पापासाठी या जगामध्ये आला. त्याने क्रुसावर आपलं रक्त सांडलं आणि तीन दिवसानंतर तो उठला. हे सत्य लोकांना सांगा. तुम्ही सांता क्लॉजचं प्रमोशन करू नका, येशू ख्रिस्ताचं प्रमोशन करा. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो. आमेन.